आज या ठिकाणी आपण एक प्रसंग पाहिला, तो म्हणजेच या ठिकाणी गांधीजींचं एक प्रतिरूप साकारलेलं आपलाच एक वर्गमित्र, या ठिकाणी टोप्या घातलेले आपलेच वर्गमित्र, याच्यावरून असे निदर्शनास येते की गांधीजी आपल्या अनुयायांसह या ठिकाणी समुद्र किनाऱ्याचं आपण दृश्य दिलेलं आहे आणि या समुद्र किनाऱ्यावरील मीठ उचललेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की मी मिठाचा कायदा मोडलेला आहे. तर याच्यावरून आपल्याला हे लक्षात येते की गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून मिठाचा सविनय कायदेभंग केलेला आहे. महात्मा गांधीजींनी आपल्याला सत्य व अहिंसा या मार्गानेच आपला स्वातंत्र्य लढा कसा लढायचा याची शिकवण दिलेली आहे. आणि याच आपल्या वर्ग आठवीच्या प्रकरण आठवे सविनय कायदेभंग चळवळीमधील हेच एक प्रसंग दृश्य. इंग्रजांनी मीठ जे आपल्याला जीवनावश्यक आपली वस्तू आहे व आपल्याला समुद्र किनाऱ्यापासून निसर्गातून मुबलक प्रमाणामध्ये मिळते, त्या जीवनावश्यक वस्तूवर कर लादला आणि यामुळे आपल्याला तो ती वस्तू विकत घेण्यास कठीणाई जात आहे आणि हे अन्यायकारक या कायद्याविरुद्ध आपल्याला लढा देणे गरजेचे असल्यामुळं महात्मा गांधीजींनी सविनयरित्या या ठिकाणी हा मिठाचा कायदा मोडलेला आहे. यामध्ये त्यांनी सर्वप्रथम हा कायदा त्यांनी बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी ही यात्रा साबरमती या ठिकाणाहून सुरू केली होती आणि यामध्ये सुरुवातीला त्यांच्यासोबत अठ्ठ्याहत्तर अनुयायी होते आणि तीनशे पंच्याऐंशी किलोमीटरचा प्रवास साबरमती ते दांडी येथे त्यांनी पाच एप्रिल एकोणीसशे तीस पर्यंत पूर्ण केला आणि सहा एप्रिल रोजी तो दिवस उजाडला आणि त्याच्यामध्ये त्यांनी समुद्र किनाऱ्यावरील मीठ उचलले आणि सविनयरित्या कायदेभंग करून मीठ हे जे निसर्गापासून आपल्याला बहुमोल मिळालेला देणगी आहे, जी आपल्याला जीवनावश्यक आहे आपल्या रोजच्या दैनंदिन आहारामध्ये, तर ती सर्वांसाठी मुक्त खुली करून दिले. अशा प्रकारे गांधीजींनी सविनय कायदेभंग केला. याचबरोबर त्यांनी सोलापूरचा सत्याग्रह, कामगार लढा, खेडा येथील सत्याग्रह असे अनेक सविनय भंग कायदे त्यांनी सत्य व अहिंसेच्या मार्गाने कुठलाही हिंसाचार न करता, कुणालाही न दुखावता सत्याची बाजू आपली ठामपणे मांडून पूर्णत्वास नेले. धन्यवाद. या प्रसंगातून आपण असं शिकतो की आपल्याला कायद्याचा भंग, प्रत्येक कायद्याचा भंग करायचा नाहीये, तर जे कायदे आपल्यावर, जे नियम अटी आपल्यावर अन्यायकारक आहे त्यांचा आपण सत्य व अहिंसेच्या मार्गाने त्या ठिकाणी बिमोड करायचा. आणि गांधीजींचे हेच तत्व आज देखील आपण मान्य करतो. आज देखील आपल्याला जर का कोणत्या आपल्या मागणींची पूर्तता करायची असेल तर सत्याग्रह, उपोषण, साखळी उपोषण, अन्नत्याग उपोषण, तर या सत्याग्रहाच्या मार्फत आपण आपले ज्या आपल्या गरजा ज्या आहेत त्यांची पूर्तता करण्यासाठी सरकारकडे अट्टहास धरत असतो. तर हाच कायदा आज आपल्याला तर गांधीजींनी जो आपल्याला सत्य व अहिंसेचा मार्ग सांगितलेला आहे तर त्या सत्य व अहिंसेच्या मार्गाचा आज देखील आपण अवलंब करीत आहोत. जेणेकरून आपल्याला जर का आपल्या कोणत्या मागणी गरजांची पूर्तता करायची असेल तर सरकार समोर आज देखील आपण सत्याचा आग्रह धरून उपोषणे, संप या मार्फत आपल्या मागण्या शिस्तबद्ध रीतीने कायदेशीररित्या समोर मांडण्याचा प्रयत्न करीत असतो. आणि आपले संविधान, आपले नियम त्यांचे देखील आपण सर्वजण आदराने पालन करीत असतो. नमस्ते, जय हिंद.